नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. हरदडा येथील दिशा आश्रम येथे मोफत औषधी वाटप व महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न. उमरखेड तालुक्यातील हरदडा येथील बालब्रह्मचारी आनंद महाराज बापू चिंचोलीकर यांचे दिशा आश्रम येथे प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी अनेक बिमारीवर मोफत औषधी दिल्या जात असते. या ठिकाणी येणाऱ्या सर्व भक्तांना जेवणसुद्धा दिले जात असते. इथे आयुर्वेदिक औषध दिल्या जात असते. या ठिकाणावर दूरदूरवरून भाविक भक्त येत असतात व आपला विलाज करीत असतात.
नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. आज आपण उभे आहोत उमरखेड तालुक्यातील हरदडा येथील ब्रह्मचारी आनंद बापू महाराज चिंचोलकर यांचे दिशा आश्रम येथे आणि या ठिकाणी दर पौर्णिमेला सर्व बिमारीवर मोफत औषध वाटप केले जात असते आणि येथे येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना शिरा, पुरी, भाजी, वरण असा महाप्रसाद दिला जातो.
बाई.
हा, तुम्ही इथं किती दिवसापासून येत असता?
एक वर्ष झालं.
एक वर्ष झालं का? काय प्रॉब्लेम तुम्हाला? काय अडचण?
मला दम होता. दम होता. तर 4-5 पौर्णिमे माझे मधी माझा दम कमी झाला. कमी झाला की नाही म्हणून मला गंगासागरला नेलं, महाराष्ट्र दर्शनाला नेलं. कुठलंही पाणी पिलं तर मला त्रास झाला.
झाला नाही?
नाही झाला.
तुम्हाला 100% गुन्हा आला इथं?
मला 100% गुन्हा आला.
अच्छा, ठीक. आणि तुम्हाला आता इथं येता या मठावर, तुम्हाला किती दिवसापासून येत असता?
मी आपल्या कोजागिरी पौर्णिमेपासून येतो.
अच्छा, तुम्हाला काय तब्येत बरोबर वाटते?
हो, फरक पडला, खूप पडला फरक.
खूप फरक पडला.
दम्माचा हो.
कोणतं गाव, कोणतं तुमचं आहे? ब्राह्मणगाव. तुम्ही इथं महाराजाच्या मठामध्ये किती दिवसापासून येत असता?
आम्हाला हे तिसरी बारी औषधाची. हा, तर या मधल्या.
बारीचा महिन्याचं तीनदा होत होतं.
हा.
ते किती होईल?
हा, काय अडचण होती तुम्हाला? त्रास काय होता?
हा?
त्रास काय होता तुम्हाला?
खोकला आणि दम होता.
आता बरं वाटते का इथं आल्यावर?
आता जरा कमी झाला, कमी कमी झाला, कमी झाला. आणि एका वारी मला औषध पचलं नाही.
अच्छा.
हा, त्याचं पचलं. हा.
तुम्ही प्रत्येक वेळेस येत असता इथे?
हा, तीन वारी.
ठीक आहे.
कृष्ण हरी. प्रथम नमस्कार. मी आनंद महाराज, दिशा आश्रम मठ हरदडा येथे राहतो व दमा, मूतखडा, मूळव्याध, आता काही न इंजेक्शन माणसातून दिलेले लोक, त्यांना औषध, रामबाण औषध आहे आणि फ्री ऑफ चार्ज करतो आम्ही. भंडारा असतो प्रत्येक पौर्णिमेला. पौर्णिमेला दम्याचं औषध देतो, मूळव्याध, मुतखडा, त्या सगळ्या गोष्टी सोमवार, मंगळवार अशा ठिकाणी देतो. आणि भंडाऱ्यामध्ये 1000-2000 लोक प्रत्येक वेळा येतात, प्रत्येक वेळा खातात. मला सगळ्यात जास्त मदत इथले योगेश पाटील आहेत, नातांजली गॅस एजन्सीचे मालक. माझे मित्र बाळू पाटील काळे, खानोरा पोलीस पाटील, माने, सुदर्शन माने, गावातील बरीच मंडळी आहेत, बापराव पाटील, पंजाबराव पाटील, चव्हाण, शिवाजीराव, सगळ्यात मोठं सहकार्य आहे. माझ्या याच्यात काही नाही, मी औषध देतो. आमचे बापू नागोराव प्रसिद्धवाड महागाव यांचं सगळ्यात मोठं मला योगदान आहे. हजारो संख्येनं आतापर्यंत 14,000 ते 15,000 लोकांना दम्याचं औषध दिलं आहे. मुतखडा, मूळव्याध, हजारो लोक झाले. तर आमच्याकडे सगळ्याच्या लिस्ट आहे, नावासकट लिस्ट आहे, गावाचं नाव, त्यांचा मोबाईल नंबर आहे. कोणाला केव्हाही विचारू शकता तुम्ही. इथं कुठं कोणाकडून रुपया मागला जात नाही. इथं कुठं आम्ही कळस लावायला जातो, मी देव उचलायला जातो तिथं, मग तिथं जाऊन आपला त्यांना आम्ही पैशाच्या पेक्षा धान्याच्या रूपात धान्य मागतो आणि भंडारा चालवतो.
किती दिवसापासून हा उपक्रम राबवता तुम्ही इथे?
हे 4 ते 5 वर्षापासून चालू आहे.
5 वर्ष.
आता हळूहळू वाढून राहिले, लोकांना जसं कळून राहिले, दुरून येतात, फार इंदोरकडून येतात, गुजरात, राजस्थान, आंध्र प्रदेश, बरेच लोक दुरून दुरून येऊन राहिले. एकाला एक, एकाला एक सांगतात लोक, त्याच्यामुळे येतात.
हो, हो. विलाज झाला समजा ज्या माणसाला, ज्या माणसाचा
आहे की चांगलं झालं आपलं म्हणून.
त्यांना वाटते तर खूप चांगलं झालंय. मग हळूहळू ते येतात लोक सगळे.
2022 पासून. जसं मग आपलं कोरोना संपला, कोरोनाच्या काळात पण देतो. कोरोनामध्ये पण बऱ्याच लोकांना कोरोनाचं औषध दिलं आम्ही, बऱ्याच लोकांना बरं झालं लोकांना.
फक्त पौर्णिमेलाच देत असता का?
आता कसं असते, माझं जास्तीत जास्त फिरणं असते, त्याच्यामुळे पौर्णिमा एक सफिशियंट ठेवला आहे. पहिल्यांदा वर्षातून एकच वेळा द्यायचा, पण कमीत कमी 5 ते 10 हजार लोक यायचे. ते दुधात औषध द्यायचं असते आणि दूध कोजागिरी पौर्णिमेला दूधच मिळत नव्हतं, त्याच्यामुळे प्रत्येक पौर्णिमेला चालू केलं. आणि आपल्याकडे येणारे सगळे गोरगरीब लोक असतात.
बरोबर.
म्हातारे कोतारे लोक, त्यांचा आशीर्वाद मिळाला तरी आपलं सगळं काय होऊन राहिले.
काही लोक मुक्कामी राहतात तिथं, त्यांची पण सोय.
मी याच्या आधी इथं अमृतेश्वर महादेव संस्थान तिथं राहायचं, 12 वर्ष तिथं काढले, त्यानंतर तिथं पण द्यायचं आणि इथं पण आता चालू आहे माझं.
अच्छा, इथे पण हाच उपक्रम राबवता.
चालू आहे.
ठीक आहे.
ही एक वनस्पती अशी आहे की त्या आज त्याच दिवशी फक्त त्याचा घास निघतो, पौर्णिमेच्या दिवशी, दुसऱ्या दिवशी निघत नसते. म्हणून पौर्णिमेच्या दिवशी आम्ही दम्याचं औषध देत असतो.
दम्याचं औषध.